नमस्कार रसिक मित्र हो. Golden era of Hindi film music म्हणलं की शंकरजयकिशन आठवणार, त्याशिवाय या काळातील गाण्यांच्या आठवणी पूर्ण होऊच शकत नाही. तर आजच्या एपिसोडमध्ये साठमधल्या शंकर जयकिशनच्या संगीताने सजलेल्या चित्रपटातील काही गाण्यांच्या आठवणी आपण करूया. आणि त्यावेळेसचे सगळे बहुतांशी ब्लॅक अँड व्हाईट पिक्चरचा जमाना जरी होता तरी कलर पिक्चर यायला सुरुवात झालेली होती. आणि तुम्हाला माहितीच आहे की आजही आपण जेव्हा जुन्या जमान्यातली ब्लॅक अँड व्हाईट गाणी पाहतो, रंगीतच्या तुलनेत आपल्याला ब्लॅक अँड व्हाईटमधली गाणी जास्त आवडत असतात. आणि त्यावेळेचा त्याच्याप्रमाणे आपल्याला ती आवड आजही कायम आहे असं मला वाटतं. तर आज काही गाण्याच्या आठवणी करूया, मिलेजुले गाणे, काही ब्लॅक अँड व्हाईट, काही कलरफुल सिनेमातली गाणे. तर याच्यातलं शम्मी कपूर माला सिन्हाचा एक धमाल पिक्चर आला होता, ह्याच्यात मेहमूद पण होता. चित्रपटाचं नाव दिल तेरा दिवाना. हे गाणं सोलो स सॉन्ग आहे रफी साहेबांच्या आवाजातलं, दिल तेरा दिवानामधलं. पडद्यावर माला सिन्हा आणि शम्मी कपूर. नजर बचा कर चले गए वो, वरना घायल कर देता, दिल से दिल टकरा जाता तो दिल में अग्नि भर देता, वरना घायल कर देता. आणि दुसरा याच दरम्यानचा एक सिनेमा आला होता, दिल एक मंदिर. हा एक ब्लॅक अँड व्हाईटच पिक्चर होता, ट्रॅजेडी पिक्चर होता हा. यामध्ये ट्रॅजेडी क्वीन मीना कुमारीचा अप्रतिम अभिनय, तेवढाच दमदार अभिनय राजकुमारचा होता आणि राजेंद्र कुमारचाही छान अभिनय या चित्रपटात होता. आणि चित्रपट अभिनयामुळं जेवढा गाजला तेवढाच शंकर जयकिशनच्या सगळ्या गाण्यांमुळं, म्हणजे हा एक यशस्वी अल्बम म्हणता येईल शंकरजयकिशन यांचा. त्यातलं हे थोडं गमगीन गाण गाणं, सॅड सॉन्ग असं म्हणता येईल, अप्रतिम आहे. याद न जाए बीते दिनों की, याद न जाए बीते दिनों की, जाके न आए जो दिन फिर क्यों बुलाए उन्हें, दिल क्यों बुलाए याद न जाए. आणि यानंतर कलरफुल सिनेमाचा जमाना सुरू झालेला आहे. यातला एक लोकप्रिय सिनेमा शंकरजी किशनच्या संगीताने विश्वजित आणि सायरा बानूचा एप्रिल फुल यातली ही सगळी गाणी गाजली. आणि हे होतं पडद्यावर सायरा बानू आणि विश्वजीत. आ गले लग जा मेरे सपने मेरे अपने मेरे पास आ, आ गले लग जा मेरे सपने मेरे अपने मेरे पास आ, ओ हो हो आ गले लग जा. आणि यानंतर आई मिलन की बेला, एकापेक्षा एक गाणे. धर्मेंद्र यामध्ये साईड हिरो होता आणि रोमॅन्टिक जोडी होती राजेंद्र कुमार आणि सायरा बानू यांची. यातलं कुठलंही गाणं घ्या, खूप गोड आणि ला रोमॅन्टिक म्हणता येईल अशी गाणी. यातलं गाणं खूप गाजलेलं राजेंद्र कुमार आणि सायरा बानू पडद्यावर आणि रफी साहेबांच्या आवाजातलं तुम कमसिन हो नादा हो नाजुक हो भोली हो, सोचता हूँ मैं कि तुम्हें प्यार ना करूँ, मैं तुम्हें प्यार ना करूँ, तुम कमसिन हो नादा हो नाजुक हो भोली हो, असं हे गाणं खूप गाजलं. आणि एक ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा या दरम्यान आला, शंकर जयकिशनचं संगीत असलेला सांझ और सवेरा. गुरुदत्त आणि मीना कुमार यांची जोडी होती आणि यामध्ये मेहमूद शुमा शुभा खोटे या जोडीचा एक धमाल रोल होता आणि यातलीही सगळी गाणी गाजली. यातलं पडद्यावर मेहमूद रफी साहेबांच्या आवाजात गायलेलं हे गाणं आहे, जिंदगी मुझको दिखा दे रास्ता, जिंदगी मुझको दिखा दे रास्ता, मुझको तेरी हसरतों का वास्ता, जिंदगी मुझको दिखा दे रास्ता. आणि शंकर जयकिशनचं संगीत, शम्मी कपूर आणि राजश्रीचा पिक्चर जानवर हे त्याचं टायटल होतं. आणि यातली ही सगळी गाणी रफी साहेब आणि शम्मी कपूर यांचं कॉम्बिनेशन आणि संगीत शंकर जयकिशनचं, बहारी बहार सगळी गाण्यांची आणि संगीताचे. त्यातलं जानवरचं एक गीत आहे खूप पॉप्युलर, मेरी मोहब्बत जवां रहेगी, सदा रही है सदा रहेगी, मेरी मोहब्बत जवां रहेगी, सदा रही है सदा रहेगी. आणि सूरज शंकर जयकिशनच्या संगीताने गाजलेला, राजेंद्र कुमार आणि वैजयंतीमाला ही रोमॅन्टिक जोडी, यातलीही सगळी गाणी गाजली. त्यातल्या त्यात रफी साहेबांच्या आवाजातलं पडद्यावर राज राजेंद्र कुमार आणि वैजयंतीमाला. चेहरे पे गिरी जुल्फे कह दो तो हटा दूँ मैं, गुस्ताखी माफ गुस्ताखी माफ. म्हणजे या गाण्याची आठवण नेहमी सगळे रसिकांना, सगळे या गाण्याविषयी बोलणारे असं म्हणतात की रफी साहेब पडद्यावर जो हिरो आहे तो गातोय असं वाटतं, अशा आवाजामध्ये ते गाणं सादर करायचे. यासाठी दोन उत्तम उदाहरण नेहमी दिले जातात, दोन तीन, की रफी साहेब आणि दिलीप कुमार, रफी साहेब आणि शम्मी कपूर, तसंच रफी आणि राजेंद्र कुमार यांचंही कॉम्बिनेशन होतं. या गाण्यामध्ये तर असंच वाटतं की राजेंद्र कुमारच हा गातोय, इतकं रफी साहेबांनी त्या या अभिनेत्याची स्टाईल ॲडॉप्ट केलेली असायची आपल्या आवाजामध्ये. ते हे गाणं खूप गाजलेलं आहे, चेहरे पे गिरी जुल्फे कह दो तो हटा दूँ मैं. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. नवीन एपिसोडमध्ये नवीन गाण्यांच्या, जुन्या गाण्यांच्या आठवणी नव्याने करूया. एपिसोड कसा वाटला आपले लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला सांगा, आपल्या मित्रांना सांगा. तुम्ही अजून केलं नसेल तर आठवणीने जरूर करा. भेटूया. स्वरशुभेच्छा.